नमस्कार, मी समाजसेविका सौभाग्यवती सुनीती सुरेंद्र धायगुडे, राहणार गाव भादे. जोगळेकर हॉस्पिटल म्हणजे जोगळेकर परिवार आणि एक, अ, सगळे आसपासची सगळी गावं यांचं खूप घरोबा आहे, कुटुंब आहे. म्हणजे जोगळेकर हॉस्पिटल हे हॉस्पिटल नाहीच, प्रत्येक आडले पडलेल्या सगळ्या पेशंटचं एक घरच आहे ते. ही सगळी सेवा मामा आणि मामी यांनी सुरू केली. मामा मामींच्या काळात पण हे हॉस्पिटल तेवढ्या समर्थपणे चाललं होतं. त्यानंतर त्यांचे चिरंजीव विनयदादा आणि शिलाताई यांनीही याच्यामध्येच योगदान द्यायचं ठरवलं आणि ती सेवा पुढे चालू केली. त्यांच्या काळात मग हायवेला त्यांनी जोगळेकर हॉस्पिटल म्हणून मोठं हॉस्पिटल बांधलं. त्याच्यामध्ये विविध ऑपरेशनची सगळी त्यांनी सोय उपलब्ध करून दिली. त्यावेळी पुणे सातारा हायवेला कुठेही ऍक्सिडेंट झाला तरी जोगळेकर हॉस्पिटल हे एक विश्वासाचं आणि खूप जवळचं वाटणारं असं हॉस्पिटल आहे. त्यानंतर योगायोगाने विनयदादांचे चिरंजीव ओंकार आणि त्यांची मंडळी म्हणजे आमच्या सुनबाई चारुता या दोघांनीही ठरवलं की आपणही डॉक्टरी सेवेतच योगदान द्यायचं. आणि मामांपासून सुरू झालेला हा वारसा मामा मामी विनय शिला असा करत करत आता ओंकार आणि चारुतापर्यंत येऊन थांबलेला आहे. आणि अ- अक्षरशः असं म्हणतात म्हणजे खंडाळा तालुका आणि सातारा जिल्ह्यातून जर या हायवेला काही झालं तर विश्वासाने आणि खात्रीने माणसं इथे येतात. ही सेवा अशीच पुढे अखंड चालू राहील. आणि मी माहेरचे जोगळेकर, माझा आडनाव धायगुडे, आता सासरचं. मी धायगुडे आणि जोगळेकर परिवाराकडून या जोगळेकर परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. अशीच सेवा यांनी अखंड चालू राहू देत. धन्यवाद. डॉक्टर जोगळेकर हॉस्पिटलमध्ये प्रत्येक पती पत्नीचं एक स्वप्न असतं की आपल्याला बाळ पाहिजे. आणि आजच्या धगधगीच्या युगात असं झालंय की काहींना असा सामना करावा लागतो की त्यांना मूल होत नाही. तर मग ही सगळी ही सुद्धा हा प्रश्न कसा मिटवायचा, त्यासाठी टेस्ट ट्यूब बेबीचं आज सेंटर त्यांनी उद्घाटन ठरवलेलं आहे इथे आता आज. आणि ह्या माध्यमातून अनेक लोकांना याचा फायदा मिळणार आहे. अवश्य या सगळ्याचा फायदा घ्या. धन्यवाद.